नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ओम साई प्रतिष्ठान रुपेश करपेकर मित्र परिवारातर्फे 2024 छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त स्थापना सामाजिक कार्यकर्ते राजू औशेट्टी आणि पत्रकार कृष्णा रेळेकर यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती कामठी विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर, आधारस्तंभ गणेश भाऊ कोमकर पुणे, अध्यक्ष सोहम खैरावकर पाटील आणि उपाध्यक्ष शुभम वर्देकर, सेक्रेटरी उमेश आंदेली, खजिनदार राजेश वर्देकर, पूजा समिती करण वाडेकर, शुभम कुंदूर, सुमित गाडेकर, सूर्यकांत पाटील, साईराज वर्देकर, आर्यन पालकर, संतोष वर्देकर, धर्मेंद्र करपेकर, दीपक भाऊ जाधव, राजूभाऊ रासुरे, विनोद करपेकर, प्रभाकर निरुणकर, अनंत पांढरे, अमोल गाडेकर, संतोष वर्देकर, अनिकेत अलकुंटे, राजू पालकर, लक्ष्मीकांत सुतार, महेंद्र वाडेकर, विकास कुंदूर, रोहन जाधव, बॉबी करपेकर, किरण गायकवाड, अमर पांढरे, बससू मनगोली, सागर भिंगारे, सागर करपेकर, शिव वर्देकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
सर्व शिवभक्तांना अशी विनंती करते प्रतिष्ठानच्या वतीने की सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी बुदलेगल्ली येथे ओम साई प्रतिष्ठानच्या मंडळात यावे व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. महाराजांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठानच्या वतीने सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!